मुंबई गोवा महामार्ग आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अधिकाऱ्यांना सूचक इशारा दिलाय. कुठलाही मुद्दा राहता कामा नये, जर काम झालं आणि कुठला मुद्दा राहिला तर लोक जोड्यानं मारतील तुम्हाला आणि आम्हालाही, असा इशारा Ajit Pawar यांनी आढावा बैठकीत दिलाय. Ajit Pawar यांनी आज लोणार इथं महामार्गाची पाहणी केलेली आहे आणि आढावा बैठक घेतली आहे. आपल्या नागरिकांसाठी जे जे करणं आवश्यक आहे ते करा, त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून देऊ असंही अजित पवारांनी यावेळी म्हटलेलं आहे.
त्या गोष्टी आपल्याला आपल्या नागरिकांच्या करता करणं गरजेचंच आहे. तिथं आपण निधी उपलब्ध करून देऊ, तुम्ही काळजी करू नका. पण पहिल्यांदा आपण तिकडनं मागायचा प्रयत्न करू. गडकरींनी प्रतिसाद दिला दुधात साखर, नाही दिला तर आपला आपण हॅलो. पण कुठलाही मुद्दा ठेवू नका, नाही तर परत एकदा झालं मुद्दे राहिले तर लोक तर जोड्यानेच मारतील तुम्हाला आणि आम्हालाही.